मुंबईत नव्यानं बांधण्यात येणाऱ्या इमारतीत मराठी लोकांसाठी पन्नास टक्के घरं आरक्षित ठेवावी, यासाठी कायदा करा अशी मागणी उद्धव ठाकरे गटानं सरकारकडे केली आहे. ठाकरे गटाचे नेते आमदार अनिल परब यांनी यासंदर्भातली अशासकीय विधेयक विधानमंडळ सचिवालयाकडे सादर केलंय. तर ते मान्य करून विधिमंडळाच्या आगामी पावसाळी अधिवेशनात मांडण्याची देखील परवानगी द्यावी अशी विनंती त्यांनी विधानमंडळ सचिवांना केली आहे. मुंबईत विशेषतः दक्षिण आणि मध्य मुंबईतील उच्चभ्रू परिसरात मराठी माणसांना घरं नाकारली जात आहेत. पार्ल्यातील पंचम या संस्थेनं मुख्यमंत्री शिंदे यांना पत्र पाठवून मराठी लोकांसाठी मुंबईत पन्नास टक्के घरं आरक्षित ठेवण्याची मागणी केली होती. आता ही मागणी ठाकरे गटानं उचलून धरली आहे. यानिमित्त आता अनिल परब यांनी अशासकीय विधेयकाचा मसुदा विधानभवन सचिवालयाला सादरही केलाय.
मी ही मागणी करणार आहे की मुंबईतल्या मराठी माणसाला पन्नास टक्के घरांमध्ये रिझर्वेशन मिळालं पाहिजे आणि छोटी घरं देखील बांधली गेली पाहिजेत. <coughs> प्रत्येक सोसायटीमध्ये किमान पाचशे फुटाची काही घरं ही बांधली गेली पाहिजेत, कारण फार मोठी घरं ही मराठी माणसाच्या आवाक्याच्या बाहेर आहेत. छोटी घरं बांधली तर मराठी माणूस मुंबईमध्ये राहू शकतो.